आमचे मित्र.
नमस्कार मित्रांनो,
हा.
मी तुमच्या सर्वांचा लाडका. नाव काय माझं?
Yash Chorghade. ओ डिक्की टोपी आहे का मग?
हा, Yash Chorghade.
डिक्की टोपी.
काय नाही, मी काल जाणार होतो महाबळेश्वरला.
हा.
मला लय शिव्या खाल्ल्यात मी घरी, त्यामुळे पण मी घरात बसायचं नाही म्हणून ठरवलंय.
मी तुम्हाला विचारणार होतो महाबळेश्वर.
मग मी आता निघालो कुठंतरी, ठरवलं नाही अजून कुठं जायचं.
आमची बी वाट लावून.
हा, तू मला तर घरात ना माझ्याबरोबर जो फिरण त्या घरात कधी राहत नाही.
ते जाऊ द्या, वाट नाही लावली तुमची. हो, टोपी होती पांढरी.
आणि ती केबलने फोन चार्जिंग लावून डिक्की ते.
मी काय म्हणतोय, लावता येईन.
आणि मी आता चाललोय कुठंतरी, बघू काय ठरतंय बघू आणि मग तुम्हाला कळवतो.
आई घालायला ते पांढरी टोपी होती ना.
नाही, ती आता माहित नाही कुठं आहे ती. चला,
अहो, तर आम्ही टोपी घेऊन येऊ की मला रोड ओळखतो लहानपणी.
असं पण जगून काय फायदा नाही हे कळलेलं आहे आम्हाला. ते आपण चालतं आता एवढं तेवढं दुनिया आहे, पाऊस पाणी चालत राहतो.
पाऊस. मी काय म्हणतोय तुम्हाला, मी मग
ते काय असा पाऊस पडतो कॅमेरावरती, मग तरी पण मग परत आम्ही असं हा जिंदगी बाबा हे असा अवतार घेऊन फिरायला लागतं पावसा पाण्याचा.
आपल्या जिंदगीवर पाऊस पडलाय ते दाखवा की. अहो असा अहो, असा पाऊस पडतो जिंदगीवर आमच्या.
हा, प्रज्वल आहे, याचं नाव प्रज्वल आहे, याचं नाव मनोहर आहे.
हाय गाईस,
माझं नाव तर तुम्हाला माहितीच असेल, मला तर सगळं गाव लागतंय. पण काय उपयोग ना, पाऊस आहे ना, पाऊस एवढा पडतोय ना बघा.
गाव नाही आता आपल्या पानात दुकान जायचं
पण आता आम्ही चाललोय पान घ्यायला. चला तुम्हाला पण घेऊन जातो.
पहिलं पानात.
तुम्हाला कोणाला पान खायचं असेल तर आमच्या बरोबर या तुम्ही पण सगळे. इथं आल्यापासून एवढा हुशार झालो. आधी मी माझा मोबाईल पाण्यात भिजवायचो, विहिरीत घालायचो. आता मी ह्याचा मोबाईल भिजवतो. आता मी स्वतःच्या घरी जायचं सोडून दिलंय. आता मी एकच ठरवलंय, त्यांचं घर जायचं. आपल्याला काय बोलायला लावून न्यायचंय.
आता कसं माहिती देवाला तिकडं हरपून लुळणं घ्यायला आल्या.
अरे
काय गाड मारा तिकडे, गाड मारा,
नाही नाही, मी पेट्रोल जाळून वेळ खराब करून पाणी भिजून आलोय, पण त्याच्या मागं माझं ते मोठं कारण आहे.
गाड मारा. मला
नाही हो मित्रांनो, असं नाही. या माणसाला आज सुट्टी नाही, तुम्हाला सगळं कळणार आहे पुढं काय चाललंय ते. टाइम टू टाइम आपले व्हिडिओ चालू राहणार आहे. ह्याच्या मागं काय
हे काय पुण्यामध्ये बघा यातल्या हालत
घरात बसवतच नाही ना आपल्याला पहिल्यापासून. सवय नाही.
काय बसवत मग मान्य.
आपण का पोरगी का पोरी काय ना घरात बसायचं. त्यामुळे तुम्ही सगळ्या पोरींना घरातच बसा. जर तुम्हाला घरात आमच्या सोबत या. पोरीची नादी नका लागू. पोरीच्या नादी कोण लागेल मग ते?
पोरी आहे का पोरी आहे
आणि तुम्हाला
देत नाही, देणार पण नाही.
खूप मस्त वातावरण झालंय, तुम्ही पण या. म्हणतो ते रोडचं काम चालू आहे इथे. मध्ये दाखवतो कसं आहे, कसं आहे, कसं आहे, यायलाच लागतंय. पाणी बघा कसं नेता होतं बघा.
इकडे घ्या ना एक मिनिट. एवढं भिजलो होतो मी, घरनं इस्त्री करून आलतो. अंडरवेअर सुद्धा इस्त्री केली ती तुमचं केली हो का आता.
मित्रांनो, ना आपण थांबलो बोलू की मित्रांनो, आम्ही थांबून बोलतो.
एक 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 बोलू का मी?
हा बोला की.
मला घेऊन आले तर कपडे होते माझे, अंडरवेअर इस्त्री करून आलतो ते. खोटं बोलत नाही. ते पण वरती झाले आता.
किती सप्ताह करता बस मरल
नाही, खरं सांगतो त्यांना वाटलं.
तुम्हाला खोटं नाही वाटून देणार आम्ही पण. आणि अद्वितीय असा व्ह्यू आपल्यासोबत.
तलाव बघा कसं आहे पाणी नसताना.
प्रेम जरा दाखवा तुम्ही, प्रेम तुमचं कमी झालं असं मला वाटून देऊ नका तुम्ही, एवढंच माझं म्हणणं आहे.
नाही देणार आम्ही तुम्हाला, नाही देणार, नाराज नाही करत करीन.
हा
फॉलोअर तुमचे तुमच्या लय प्रेम करतात, सगळ्यांना माहिती आहे.
हा बस ठीक आहे, यांचं पण प्रेम चालू आहे बघा, प्रेम करणारे बघा हे असे असतात.
काय घालेलं नाही ना.
नको नको नको, जाऊ दे. ज्यांचं ज्यांचं भलं होतंय त्याच आपलं भलं आहे म्हणायचं.
आहेत.
तर दुसऱ्याची माझ्या सॉरी दुसऱ्याचं सुख बघण्यात आपण सुख शोधतो.
साले जो.
बघा दुःख आहे, काही दिसत नाही आम्हाला, काही दिसत नाही.
चहा संपला बरं आमचा इथं. एवढे थंडी.
चहाच्या घोटाला आणि पोरीच्या वाटाला कधीच नाही नसतं माहिती, त्यामुळे पटपट पिऊन घ्यायचं. गोष्ट झाल्यानंतर काय उपयोग नाही.
नाही हो, असं काय नाही. चहा म्हणजे प्रेम असतं त्याला चुकीची गोष्ट नाही.
चहा आणि प्रेम असतं. काय खायचंय हो का?
मला काय पण चालेल,
तुम्ही दोन ऑप्शन देतो तुम्हाला, एक केळ आणि पान. काय खायचं तुम्हाला?
पान चालन, दोन्ही पण चालन मला.
नाही नाही, पहिली केळ खावा.
दोन्ही पण खायच्याच गोष्टी आहेत दोन्ही पण, त्यामुळे मी खाऊ शकतो, असं काय नाहीये.
हा, चालतं चालतं, खावा पहिली. नाही दोघींनी पहिले एक एक केळ खावा.
हा
केळ खाता नका दाखव राव, असं नाही इन्सल्ट. ए अरे असले तुम्ही पण खाता नाही मग.
सवय आहे ना तुम्हाला.
पान देत नाही आता तुम्हाला.
काय काय लोकांना सवय असते ती जात नाही, कुणाला चांगली असते कुणाला वाईट असते, बरोबर आहे का नाही? बरं बघू आता बाकीचं वरती गेल्यावरती बोलतो मी तुम्हाला. Bye bye. नाही व्यक्ती नाही, तुम्ही मला फक्त या निवडणुकीला साथ द्या, पुढची 5 वर्ष मी तुम्हाला साथ देईन.
आला नगरसेवक, नगरसेवक.
जास्त होते, जास्त होते आता, जास्त होते. आपण आता आहे ना टू व्हीलर वर आहे, लाख रुपयाच्या गाडीवर आहे.
लाख रुपयाची गाडी आहे, ऐका ना.
30 लाखाच्या गाडीत फिरंता हे गाणं नक्की लावू आपण. आणि त्यासाठी तुम्ही निवडून दिलं तर घेईन ना, नाही तर कसं काय घेईन?
आम्ही तुम्हाला सदस्य बनवतो करायला.
नाही नाही,
तुमच्याला ग्रामपंचायत नाही, आमचं ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत काय आम्ही काय खेडेपाड्यातले का?
आम्ही खेडेपाड्यातले.
आम्ही पुणे शहरातले, आम्ही हडपसर मध्ये, आमचे तर प्रभाग क्रमांक 42 आहे. आमच्याकडे महानगरपालिका आहे, मोठं बजेट आहे, मोठी कामं असतात.
मोठी बजेट आहे. सदस्य
हे नाही, हे असे रोड आहे, असे रोड आमच्या इथं फक्त दुरुस्ती करून भेटतात. आमच्याकडे मोठं बजेट आहे, मोठं सत्ताधारी पक्ष आहे. हा, तुमच्या इथं काय आहे? ग्रामपंचायत आहे, आमच्या इथं महानगरपालिका.
आमच्या इथं सदस्य पद बनायला 1 CR घालायला लागतात, 1 CR.
तुम्ही फक्त या निवडणुकीला मला साथ द्या.
सदस्य पद बनायला सुद्धा 1 CR घालायला लागते.
मला
सांगतोय तुम्हाला.
मी काय
धमक्यात घेतोय काय आपल्याला? हो, तुम्ही दोन्ही गावातले बोला.
म्हणतोय, या निवडणुकीला तुम्ही मला साथ द्या, पुढची 5 वर्ष मी तुम्हाला साथ देईन मी.
चला, दिली साथ तुम्हाला. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला घ्या पुढं.
हा हा, चांगली गोष्ट आहे आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्यासाठी.
अभिमानच्या माणसात.
मजाक मजाक मध्ये आता आम्ही
मजाक मजाक में मर जाएगा रजाक.
<laughs> हे लोक काय करत होते काय माहिती, पण लय वाईट लोक आहेत. आवाज येतात का आपल्याला?
कुत्री होती माग बोकणारी, त्याच्या लक्ष नाही द्यायचं असल्या लोकांकडे. चला पुढं.
काय म्हणून Yash Chorghade नाव घेतलं का? हा, आपले नाव भरपूर ठिकाणी माहिती, लोक पण ओळखतात.
चांगली चांगली लोक
मला एकच सांगायचं आता, तुम्ही बसा प्लॅन करत, तुम्ही बसा बोंबलत, आता आम्ही आलोय.
आम्ही आलो.
हे बघा किती भारी वाटते बघा आम्हाला. तुम्हाला घरात बसून भारी वाटतंय ना, आम्हाला इथे येऊन पण भारी वाटतंय.
फिरायला.
हा, तुम्ही बसा प्लॅन करत. मागच्या वेळेस गेलतो कोकणात, पण त्या लय भरपूर व्हिडिओ झालते, 3-4 दिवस तिकडत होतो, त्याच्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ फोटो होते. ते काय मला एडिट करायला पण नाही जमलं, पण मी सोडतो ते या व्हिडिओ नंतर किंवा ह्याच्या पुढच्या व्हिडिओ नंतर सोडतो, पण नक्की सोडतो 100%. त्याच्याबद्दल तुमची माफी मागतो. सगळं म्हणजे ते नाही का काही जे काय असेल ते <laughs> नाही पोहोचवता आलं. आणि हे बघा ते काय चाललंय बघा आमच्या पोरांचं.
एका पान खायला.
मला बी खायचंय, मला बी खायचंय.
खरं बोल मला.
ह्याला म्हणतात भाईचारा ऑन टॉप.
भाई आमचा आता आमचा आम्हाला वल्लच घालावं लागेल जॅकेट. आमचे जॅकेटची यांनी वाट लावलेली, फार वाळलेले जॅकेट घातले लोकांनी, वल्ल जॅकेट आम्हाला घालायला ठेवलंय. हे असलं चुत्यागिरी करतात ना, काय आता
गाय झाला तुम्ही ब्लॉक करा, ब्लॉक करा याला. आपल्याला शिवाय देतो.
पर्याय नाही आम्हाला जॅकेट शिवाय. आता आलो होतो फिरायला उन्हाळ्यात,
उन्हाळा.
झालाय पाऊस चालू एवढा, पावसाने तर लय लोकांनी तर मारली, आता आज पावसाने बी मारले आमची,
काय मारले?
मारले. आता घ्या समजून काय जे काय आतमधनं पाणी निघायला लागले याच्यातनं.
हे बघा व्ह्यू बघा तुम्ही. व्ह्यू मध्ये आम्ही एक दिवशी ब्लॉक होणार आहे व्ह्यू सोबत. आम्ही व्ह्यू पण ब्लॉक होणार आहे आता पाण्याने. तर आम्ही पण तर नाही आता आम्ही आलोय नारायणपूरला दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला पण नक्की दर्शन करावं आता, फक्त माझ्यासोबत या तुम्ही. मित्रांनो खूप असं प्रसिद्ध असं देवस्थान आहे नारायणपूरचं दत्त महाराजांचं मंदिर. इथं आल्यानंतर एकदम मन प्रसन्न होतं, शांत वाटतं.
मन प्रसन्न होत.
तुम्ही पण येत जावा, आम्ही पण येतो दर गुरुवारी, नक्की येत जावा तुम्ही पण. कसं आहे, देवाच्या ठिकाणी आलं म्हणून सोजवळ नसतं पाण्याचं, देवाला पण माहिती लोक काय करते, तुम्ही किती आतल्या गाठीचे हे माहिती देवाला नाही, अख्ख्या हडपसर गावाला माहिती माणूस किती आतल्या गाठीचा आहे.
सगळं माहिती असतं देवाला. माहिती आहे. आतल्या गाठीला नाहीये मी.
आता हे व्हिडिओ रेकॉर्ड झाले, व्हिडिओ सोजवळ पाण्याचं आव आणू नका. देवाला सगळं माहिती असतं आपण काय करतोय काय नाही करत ते, त्याच्यामुळे फक्त देवासमोर सोजवळ पाण्याचा आव आणू नका, एवढंच माझं म्हणणं आहे.
कोण सोजवळ नाहीये, कोण सोजवळ, कोण सोजवळ नाहीये. हो बरोबर आहे. इकडे कुठे इकडे गाडी आपली.
हा हा नाही आता विषय नका बदलू तुम्ही.
विषय नाही बदलत आहे.
देवाच्या ठिकाणापुरता देव नाही, अगं देव इथं पाहिजे, मनात पाहिजे, मनात कळलं का?
कायम आहे तो, कायम.
हा, कायम आहे ना, मग जरा चांगली कर्म करा.
कर्म चांगलीच आहेत माझी,
मी जरा जास्तच खरं बोलतोय. हा
लय खरं बोलतोय तो, जाऊ दे घे
कर्म चांगलीच आहेत माझी.
पटलं ना तुला?
यार, घे यार घे, जाऊ दे.
तुला पटलं ना?
दत्त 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 महाराज, सगळ्यांवर लक्ष राहू द्या,
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. लक्ष ठेवा विकृत माणसांना जरा.
तुमच्यापासून लांब ठेवा.
अयो.
आमच्यापासून तर लांब ठेवा.
जरा चांगली बुद्धी द्या, सद्बुद्धी द्या, आम्हाला पण सद्बुद्धी द्या.
आमच्याकडनं असं विकृतपणा होऊ नये यासाठी आमच्या माग
हा हा
जांभळं खायचे का? जांभळं,
उभं राहा तुम्ही.
हा, आयुष्यात अजून लय असे लोक भेटणार.
जांभळं खायचे का?
हा, तिकडनं अशी गाडी
मीच लोकांपासून लांब जाणार आता.
कुठं जाणार? दुबईला जाता?
तिथंच गाडी की तिकडे कुठं?
जाणार फिरायला कुठतरी.
हा मित्रांनो, आता आम्ही आलोय कुठलं तलाव नाव गाव नाही माहिती, तलाव दाखवतो तुम्हाला. हे बघा.
या की तुम्हाला खेकडा पकडून दाखव, दाखवा कुठे. आता हे असून का एवढ्या मोठ्या जावर पकडा तुम्ही.
या मी खेकडत असतोय. मला पकडते असतं मी तुम्हाला काय बोलवलं असतं?
तुम्ही कुठं पकडाय आलोय? बघाय आलोय, बघाय आलोय मी कसला खेकडा आहे.
मग कशाला आलाय तुम्ही? बघून मजा नका घेऊ त्याची, पकडून मजा घ्या.
दिसतच नाही तो, दिसायलाच नाही तयार.
होय, बघा इथे, इथे.
काही तर वाटते
दुसरं काय असतं तिथं?
खेकडा श्वास घेतो का?
श्वास घेतानाच बुडबुड येतात बाळा, पाण्यात श्वास घेतो खेकडा.
मित्रांनो आम्हाला इथं मासा भेटलाय, हे बघा तुम्ही बघू शकता,
सोडा
हे मासा भेटलाय, पण हे ऑलरेडी मला वाटतंय मेलाय. तुम्हाला पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं, तुम्ही पण असं मुक्या प्राण्यांना असं मारून वगैरे नका खात जाऊ. तुम्ही पण प्युअर व्हेज व्हा माझ्यासारखं अगदी. इथं दोघं खाते त्यांना तर काही लाज नाहीये, त्यांचं जाऊ द्या, नका खात जाऊ, तुम्ही पण व्हेज व्हा,
हो, इथं कोंबडा घावलाय पाण्यात.
ए चला पटकेस, पाऊस आभाळ झाले.
प्युअर व्हेज. एखाद्या मुक्या जनावराला मारून नाही खाल्लं पाहिजे ना असं मला वाटतं, त्यामुळे जरा विचार करा.
तुझं कोणी विचारलंय का वाटतंय का?
मित्रांनो आता आम्ही घरी जायच्या आधी तुम्हाला एक शेवटचा व्ह्यू दाखवतोय. आता आमच्या फोनची चार्जिंग पण संपली, प्रज्वल भाऊच्या फोनचा सेल्फीचा कॅमेरा पण गायब झालाय. Video bye bye, like share subscribe, bye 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 guys, love you all. जसं इंस्टावरती प्रेम दाखवलं तसं युट्यूबवर पण दाखवा.
आमच्या भावाला प्रेम दाखवा, दाखवा.
हा हा, एक तुम्हाला विनंती करतो. चला भेटू पुढच्या व्हिडिओ, बाय बाय.